आमच्याकडे गणपतीला बाप्पा आलेले आहेत, आमच्या घरी विराजमान झालेले आहे. तर हे बघा, आज मी बाप्पाच्या नैवेद्यासाठी तवसाच्या पुऱ्या बनवते. तर त बघा, तवस चांगला मी सोलून घेते. हे बघा, ह्याच्याने मस्त असा सोलून घेते. बाप्पाला नैवेद्य रोज गोड पाहिजेच ना, तर वेगवेगळं आमच्याकडे बाप्पासाठी नैवेद्य बनत असतं. आता पहिल्या दिवशी एवढे आम्ही हे बनवलेले मोदक, तांदळाचे मोदक बनवलेले, भरपूर झाले. पण ते पाया पडायला जी माणसं आली त्यांना जेवायला घातलं आणि त्यांना दिलं आणि डब्यात भरूनसुद्धा देऊन टाकले. खूप मोदक बनवलेले. तर पहिल्या दिवशी ते बनवलं आणि काल संध्याकाळी शिरा बनवलेला आणि आज या पुऱ्या बनवते मस्त. तर बघा कसं बनवते तुम्ही बघत आहे. आहे ना, का काकडी आहे ना पूर्ण सोलून <coughs> हे करून घेते, सोलून घेतली समजा, आता पूर्ण खिसून घ्यायची ती. तर मी पूर्ण ती खिसून घेते, मोठ्या किसणीने खिसते. ते बघा, मोठे किसणीचे दात आहेत ना, त्याच्यानेही मी किसते. तर मस्त अशी माझी क काकडी खिसून झालेली आहे. तर हा घेतला आहे मी कुकर. <coughs> कुकर घेतला आणि हा गूळ कापून घेतला आहे आणि ग काकडीमध्ये तवस काकडीमध्ये टाकलेलं. तर आपल्याला ह्याची ना दोन शिट्ट्या काढून घेऊ, मस्त का शिजल्या जातील. आणि पाणी ना काही जरासुद्धा घालायचं नाही, कारण आपलं काकडीचं पाणी सुटणार आहे. तर हे बघा, सगळं खिसून घेतलं. आता मी दोन शिट्ट्या घेते याला कुकरला. पाणी तर अजिबात पाणी नाही टाकले, फक्त गूळ आणि काकडी. तर हे बघा, हा बघा गूळ कापून घेतलाय पूर्ण असा आणि मस्त आपला. आणि त्याच्यामध्ये काय टाकते माहिती आहे का, लवंगा टाकते, दोन चार एक लवंगा टाकल्या आणि हे टाकली काय ती दालचिनी, असं हे दोनच टाकले मी. आणि बघा एकीकडे पुलावची तयारी. तर हे बघा पुलाव कसा मी बनवला आहे, तुम्हाला काय मी पुलावमध्ये टाकलं आहे, जर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहिलात ना तर तुम्हाला समजेल मी आज हे पुलावमध्ये काय टाकलेलं आहे. हे बघा बटाटा आहे, हिरवे वाटाणे घेतलेत, शिवाय आपलं ते काय बोलतात ते ढोबली मिरची घेतली. हे बघा कांदा टोमॅटो पहिला शिजून घेते. आणि काय घेतले माहिती आहे का तुम्हाला, मी नाही सांगणार, तुम्ही बघत राहा मी या पुलावमध्ये काय टाकले ते मी नाही तुम्हाला सांगणार. तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी ब बघितलीत ना तर तुम्हाला समजेल की या पुलावमध्ये मी काय टाकलेलं आहे ते. तर हे बघा असं मस्त कांदा आणि टोमॅटो ना शिजवून घेते. आपण आपल्या बाप्पासाठी हे जेवण आहे. तर डाळ भात नाही बनवलं, डाळ भात काल बनवलेलं, डाळ भात वाटाण्याची भाजी तर आणि मोदक. तर पहिला दिवस होता काल म्हणून डाळ भात भाजी बनवतं. आज मी हा पुलाव म्हणजे बिर्याणी, व्हेज बिर्याणी काही म्हणा त्याला नाव आहेत, आपला पुलाव आहे, व्हेज बिर्याणी. तर हे बघा आपला हिंग टाकला त्याच्यामध्ये थोडासा आणि मस्त कांदा टोमॅटो मऊ असा होईपर्यंत मी मस्त परतून घेते. बघा मस्त ना असं परतून घ्यायचा, छान पुलाव पण मस्त होतो. तर हे शिजला ना की आपल्या ह्याच्यात मसाले टाकायचे. हे बघा हळद टाकली, म्हणजे मी सगळं सांगत नाही तुम्हाला, बस सगळे आपले मसाले ह्याच्यात आपण जसे पुलावला वापरतो ना ते सगळे मसाले आपले ह्याच्यात टाकायचे. हे लाल तिखट घेतले, धना पावडर घेतली आहे. हे बघा मस्त असं सगळे मसाले टाकून मस्त त्याला एकजीव करून असं घेणार, म्हणजे मसाले त्याला सगळे लागतील. आणि ना हो गाईज, ह्याला काय करायचं माहिती आहे, थोडंसं ना मीठ टाकायचं, म्हणजे आपण जे ग मसाले शिवाय भाज्या जे टाकलेत ना त्याला मीठ चांगलं मुरलं जाईल. आणि नंतर मीठ आपण थोडंसं टाकायचं, जेव्हा भात राईस टाकणार ना तेव्हा थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा आता मी ह्याच्यात सगळ्या ह्या भाज्या धुवून त्याच्यात टाकते. तर हे भाज्या टाकल्यानंतर मी मीठ टाकणार आहे थोडंसं. हे बघा असं मस्त आपली आजची छान बिर्याणी मस्त होणार आहे. आणि असं खाणार आहे की नाही, अशी बोटं चाटून पुसून ही बिर्याणी खाल्ली जाईल, एवढी छान टेस्टी होणार आहे. तर ही रेसिपी मला नाही वाटत तुम्हाला कोणी दाखवलं असेल, मी जी वस्तू टाकून बिर्याणी केलेली आहे ती. हे बघा असं चांगलं मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं सगळं मिक्स झालं ना की आपल्याला याच्यात थोडासा मीठ टाकायचा. सगळ्या भाज्याच टाकलेल्या आहेत आणि मस्त असं ढवळलं जाते आहे. आणि तुम्ही बघाल ना तर हे पुलावला बिर्याणीला कलर बघा किती छान आलाय, मस्त. मला ही बिर्याणी ना हिरवी करायची होती, हिरवी म्हणजे सफेदमध्ये करायची होती. ते वाटाणे असे वरती हिरवे दिसणार. मग तो हे बघा आता मी हा पनीर घेतलाय. हे बघा एक डिश भरून पनीर आहे. याला पनीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आता जवळजवळ पाव किलो पनीर आहे, तर सगळा पनीर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि तो सुद्धा त्या भाज्यांमध्ये मस्त मिक्स करून घेणार आहे. म्हणजे भाज्या आपण मीठ जे मसाले टाकलेत ना ते सुद्धा ते पनीरला लागले जातील.
आणि मस्त आपली बिर्याणी तयार होणार आहे. हे बघा मस्त असं हलवून घेते बघा, म्हणजे त्याला ना सगळे आपले मसाले लागले जातील आणि मग कशी अजून मस्त छान टेस्ट येईल. तर हे बघा छान अशी, हे बघा मीठ टाकते थोडं, म्हणजे ते आपलं भाज्यांना थोडं मीठ लागून जाईल पूर्ण. नंतर पण टाकायचं आहे हो, भात आपण टाकला ना की नंतर पण मीठ टाकायचं आहे आणि थोडं टाकायचं. तर आता हे सगळं मी मीठ त्याला पूर्ण भाज्यांना लागून जाणार आहे. तर हे बघा आता आपण तांदूळ टाकूया. हे तांदूळ ना मी पाच मिनटं असं पाण्यात भिजवत ठेवलेले. तर हे तांदूळ आहेत, तुम्हाला सांगू मी, हे तांदूळ आहेत एक किलो. हे एक किलो तांदूळ घेतला आणि पाव किलो त्याला मी पनीर घेतलं आहे. तर हे बघा मस्त असं मिक्स करून घेऊया आणि आता आपण मीठ टाकायचं आहे. तर गाईज तुमच्याकडे कोणाकोणाकडे गणपती आहेत तर बाप्पांना माझा नमस्कार, साष्टांग नमस्कार. ज्यांच्या ज्यांच्याकडे बाप्पा असतील त्यांना माझा नमस्कार. माझ्या घरीसुद्धा गणपती आहे. हे बघा आता मी मीठ टाकलं आपल्या आवडीनुसार, म्हणजे जास्त नाही टाकलं, खारट नाही होऊ शकत, मी आवडीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर हे पण आपण मस्त असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा कुकर मग आता लावलेला आहे, त्याला मी दोन शिट्या घेणार आहे, म्हणजे दोन शिटीमध्ये मस्त असं छान आपला सडसडीत पुलाव होणार आहे. बिर्याणी पुलाव काही बोला, मस्त आपला सडसडीत असा होणार आहे. आणि आपलं ते मी हे केलेलं ना काक काकडीचं तवसाचं कुकरला टाकले, तर त्याच्यामधले ना ते लवंग आणि ते मी बाजूला काढलेत, लवंग आणि दालचिनी. तर हे बघा आपलं पाणी काहीच टाकलं नव्हतं त्याच्यामध्ये, एवढं पाणी सुटलं. तर ह्या पाण्यामध्ये मी पीठ मळून घेणार आहे. आणि पीठ मी कोणतं वापरले तर गव्हाचं पीठ वापरले. हे बघा दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपलं एक पिंच असं मीठ टाकायचं. तर थोडंसं मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. आणि थोडे तीळ घेतले आहेत. हे कशात घेतलेत मी पीठ मळायला घेतलेत. थोडेसे तीळ हे पीठ मळायसाठी मी घेतलेले आहेत. आणि थोडे आता मी फ्रीजमधनं वेलची पूड काढते, तीसुद्धा मी पिठातच टाकणार आहे. हे बघा, ही पण मी पिठामध्ये घेते मळायला वेलची पूड. हे बघा, बाप्पाचं आज दुसरा दिवस आहे. हे बाप्पाचं जेवण, बिर्याणी भात बनवलाय, व्हेजमध्ये पापड आहे आणि तवसाच्या पुऱ्या बनवल्यात आणि ही कोशिंबीर. तर हे बघा, हे बघा, या आमच्याकडे बाप्पा बाप्पाचे पाया पडायला जेवण पण मिळेल तुम्हाला, जेवायला पण देणार मी. तर या सगळ्यांनी, तर चला. हे बघा, असा गोळा झाला. त्याचे छोटे छोटे गोळे करून मी पुऱ्या लाटून तळून घेते. या आपल्या आहेत तवसाच्या पुऱ्या. तर हे बघा गाईज, ही पुऱ्यांची, हे बघा पुऱ्यांची मशीन आहे. त्या ह्याच्यात मी करते पुऱ्या, तवसाची पुरी. हे बघा, हे बघा, याच्यात मस्त पटापट. आणि ते मी तेल ठेवले तापत, तेलात टाकते. याच्यामध्ये आपल्या पटापट होणार. तर आपला आज दुसरा दिवस आहे बाप्पाचं, तर बाप्पाला आज नैवेद्य आपलं तवशाच्या पुऱ्या. मस्त गोड गोड, रोज गोड गोड बाप्पाला नैवेद्य द्यावं लागतं. हे बघा. तर गाईज ना, आमच्याकडे काल पहिला दिवस होता, तर ना आमचा ग्रिल आहे ना बाहेर, तर ना मोठा साप आलेला, खूप मोठा साप. तो अजून गेलेला नाहीये, कुठेतरी पायपात बसलेला आहे. ते आमची पूजा चालू होती आणि खूप मोठा साप आलेला, लोक बाहेर भरपूर जमलेले आणि आम्ही काही पूजेवरनं उठू शकत नव्हतो. नंतर बघायचं बोला तो कुठेतरी पायपात घुसून बसला, म्हणजे अजून गेलेला नाहीये, अजून आहे तो. आमची ग्रिल आहे ना बाहेर तिकडे. राहू द्या, बाप्पाचं दर्शन घ्यायला आला असणार. बिचाऱ्याच्या मनात असेल निघून जायचं तेव्हा तो निघून जाईल. साप पकडणाऱ्याला आम्ही ब-, बोलवलेलं खालचे लोक सोसायटीवाल्यांनी, तर त्यांनी सुद्धा तिकडे ते, अ, तिकडे खालची बाई, खालच्या बाईचे पत्रे आहेत त्याच्यात उचकून उचकून बघितलं, पण तो काही मिळाला नाही, अजून तो मिळालेला नाही. आता आज दुसरा दिवस आहे, ते गेला असेल किंवा कुठे असेल, जाऊ द्या. तर हे बघा आपल्या पुऱ्या मस्त रेडी होत आहेत. हे बघा, हे बघा आपल्या तवसाच्या पुऱ्या. तर पहिला पाच बनवते आणि बाप्पाला नैवेद्य देते. बाप्पा सकाळपासून उपाशी आहेत, काहीच नाही ठेवलेलं आहे आणि लेट झालाय. कशी मी एकटीच आहे ना, किती करणार, आणि पोरगी माझी, दोघे आम्ही किती करणार, आमचं कोण नाही आहे. हे बघा अशा मस्त याच्याने या मशीनमध्ये पटापट होतात. तर हे बघा, देवाला पहिला पाच पुऱ्या मी बनवल्यात, या पहिला देवाला नैवेद्य ठेवते.